चला, व्हिडिओ ऑन ठेवा सर्वांचा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ पाहूया. समभुज त्रिकोण म्हणजे काय हे माहित पाहिजे अगोदर. सम म्हणजे सारख्या, भुज म्हणजे बाजू. सारख्या बाजू असणारा त्रिकोण. 5 सेमी, 5 सेमी, 5 सेमी. काढा समभुज त्रिकोण. मग समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 3 गुणिले बाजू, वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू, सॉरी परिमितीच सांगितले मी, बाजूचा वर्ग. बघा थोडस सूत्र अवघड आहे. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3/4 गुणिले बाजूचा वर्ग. वर्गमुळात 3/4 गुणिले बाजूचा वर्ग. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3/4 गुणिले बाजूचा वर्ग. सूत्राच्या वहीमध्ये हे सूत्र लिहा, नवीन सूत्र आहे. समभुज त्रिकोण म्हणजे काय त्याचं व्याख्या लिहा वाटल्यास समभुज त्रिकोणाची. ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात, समान असतात, त्याला समभुज त्रिकोण म्हणतात. ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात त्याला समभुज त्रिकोण असे म्हणतात.
ठीक आहे, सूत्रपाठ झालं. वर्गमुळात 3 छेद. प्रश्न पहिला, 4 सेमी बाजू असलेल्या समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. बरोबर 4, सॉरी, वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग. पहा, परत वर्ग आला. सगळे वर्ग तुम्हाला पाठच पाहिजेत. तुम्हाला सांगितलं ना वर्ग कुठं कुठं येतं, वर्ग पाठ करा 50 पर्यंत. छेद 4, बाजू किती आहे मग 4, 4चा वर्ग, वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले 16, 4 1 4, 4 चौक 16. किती आलं उत्तर? 4 वर्गमुळात 3 म्हणायचं. 4 अलीकडे घ्यायचं, वर्गमुळात 3 पलीकडे. काय लावायचं? चौरस. इकडे पहा, पुन्हा एक गणित इकडे पहा. समभुज चौक त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग. वर्गमूळ 3 छेद 4, बाजू किती आहे? 16 वर्गमुळात 3चा वर्ग, 16 वर्गमुळात 3चा वर्ग आलं. मग बघा, वर्गमुळात 3 जसेल तसे 4 जसेल, 16चा वर्ग 256 आणि वर्गमुळात 3चा वर्ग 3. हे पहा, वर्गमुळात 3 असते ना, याचा वर्ग असतो 3. आलं होतं.
वर्गमुळात 3 असते ना, असं वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3 असं असेल तर याचा वर्ग 3 असतो. दोनदा गुणाकार कसा येतो बघा, वर्गमुळात 3 त्याचा वर्ग, मग वर्गमुळात 3 म्हणजे काय, 3चा वर्ग वर्गमुळात 9, आणि वर्गमुळात 9 म्हणजे किती, 3. सोपं आहे ना. त्याच्यापेक्षा मग असं करा, वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 याचा वर्ग किती आहे, 2. वर्गमुळात चिन्ह उडून जाते आणि ह्याचा अर्थ असतो वर्गमूळ चिन्ह, म्हणजे हे समजा असं, आता हे चिन्ह आणि हे कटलं, राहिले किती, 2. कळलं? 3-4 वेळा सांगितलं तुम्हाला. आता वर्गमुळात 3चा वर्ग 3 करा काटाकाटी, 4 1 4, 4 1 4, 4 सक 24, 4 चौक 16, आणि मग हे 3 आणि वर्गमुळात 3, किंवा मग 64 गुणिले 3 करा, 4 3 12 हात चाल 1, 7 3 18 आणि 1 19, 192 वर्गमुळात 3 चौरस सेमी गॅल्यूम वर्ग. सांग.
सर म्हणते सर.
गौरी आढाव.
Yes sir.
सांग.
समभुजा त्रिकोणाचे क्षेत्रफळ
बघा इकडे सर्वांनी, आता सर्वांनी इकडे पहा. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ
बरोबर
बरोबर
क्षेत्र बरोबर वर्गमुळास 3/4 गुणिले बाजूचा वर्ग.
यस.
बरोबर वर्गमुळास 3/4 गुणिले 8 वर्गमुळास 6 बरोबर वर्गमुळास 3/4 गुणिले 64 गुणिले 6.
वर्गमुळात सहाचा वर्ग?
6.
6. वर्गमुळात 6चा वर्ग 6. वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल, राहिलं 6. कळलं? नेहमीसाठी लक्षात ठेवा.
4 1 4.
4 1 4.
उरले 2, 16. 16 गुणिले 6 96.
16 सखी.
वर्गमुळास 3.
Yes, correct.
चौरस.
96 वर्गमुळात 3 चौरस सेमी कोणाकोणाचं आलं होतं? वर्गमुळात 3, 96 वर्गमुळात 3 कोणाकोणाचं? कोण सांगेल? वराड डोईफोडे. वराड डोईफोडे.
Hello sir.
सांग. बोल.
समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर
समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर
वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले बाजूचा वर्ग.
बरोबर.
बरोबर वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले 4 गुणिले वर्गमुळात 4.
बरोबर.
वर्गमुळात 3 छेद 4 गुणिले 4.
वर्गमुळात 4चा वर्ग?
4.
4 4.
4 1 4.
किती आलं उत्तर?
वर्गमुळात 3 चौ सेमी.
एक वर्गमुळात 3 म्हणजे वर्गमुळात 3. कोणतं गाव तुझं? वराड डोईफोडे. कुठे राहतो?
जालन्यालाच राहतो सर.
सोरटी नगरमध्ये म्हणा.
सोरटी नगर चौफुली.
अच्छा, ठीक. 6, येस, 6 करेक्ट.
चला इकडे पहा, एक समजावून सांगतो मी तुम्हाला, एवढं समजावून सांगतो. चला, घन पाठ आहेत का तुम्हाला? घन कितीपर्यंत संघमित्रा? 10 पर्यंत. 30 पर्यंत करा. बर, पहा सूत्र, समभुज त्रिकोणाचे घनफळ, सॉरी क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात 3/4 गुणिले. सूत्र तर तुम्हाला पाठ झालं. ओके, आता वर्गमुळात 3 ला 3 छेद 4 गुणिले बाजू किती आहे? 216 घनमुळात याचा वर्ग. 216 घनमुळात लिहिलेलं आहे. घनमूळ म्हणजे 3. आता तुम्हाला माहिती आहे की 216 हा कोणाचा घन आहे? 6चा घन आहे. मग याचं उत्तर आलं 6 आणि त्याचा वर्ग 6, त्याचं उत्तर वर्गमुळा घनमुळात 216, त्याचं उत्तर 6. वर्गमुळात 3 छेद 4, 6चा वर्ग 36. आता काटाकाटी 4 1 4, 4 9 36. मग उत्तर किती आलं? 9 वर्गमुळात 3 चौरस सेमी. समजलं? लिहून घ्या. हा, पहिले तुम्हाला अवघड वाटलं, पण 216चा घनमूळ किती ग? 6. सोपं गेलं मग ते लिहून घ्या. पण याला घनपाठ पाहिजे. अनिकेत गवई, अनिकेत गवई सांग. हे पहा, काही काही विद्यार्थ्यांचं नाव घेतलं की ते शेजाऱ्या पाजाऱ्याकडे पाहतात. कार्तिक उडान,
Hello sir.
बोल.
सर येत नाही.
सांग.
समभूज त्रिकोणाचे क्षेत्रफळ
बरोबर
बरोबर 3
वर्गमुळात 3
वर्गमुळात 3/4 गुणिले
बाजूचा वर्ग.
बाजूचा वर्ग वर्ग बरोबर वर्गमूळ 3/4 गुणिले 8 कंसात वर्ग बरोबर
चल सांग आता.
3
2चा वर्ग किती? 2चा वर्ग 4 पहिले लिहून टाका.
2 वर्ग
8चा घनमूळ किती?
8
8चा घनमूळ 2 आणि त्याचा वर्ग, त्याचा वर्ग राहील ना. 2चा पण वर्ग लिहिला 4, 8चा घनमूळ 2 आणि त्याचा वर्ग 4. 4 गुणिले 4.
गुणिले 4.
2चा वर्ग 4 4 ठार, 4 4 ठार. उत्तर किती आलं मग? 4 वर्गमुळात 3 चौरस सेमी. बरोबर नमित? कार्तिक बरोबर?
Thank you sir.
ठीक.
Thank you.
चला परत एकदा सांगा म्हणते सौम्या. इकडे बघ, वर्गमुळात 3/4 गुणिले बाजूचा वर्ग, वर्गमुळात 3/4 जशाल तसे गुणिले बाजू 2 घनमुळात 8 चा वर्ग मांडलं. आता बघा हे 2चा वर्ग किती? हे 2चा पण वर्ग आहे आणि घनमुळात 8चा पण वर्गच आहे ना, दोघांचा वर्ग आहे का नाही तो? मग 2चा वर्ग किती? 4. आता हे जे आहे ना घनमुळात 8, याचा अर्थ असतो 8चं घनमूळ किती? 2. घनमुळात 27 सांगा बरं किती उत्तर येईल? 3. घनमुळात 64चं उत्तर 4, म्हणजे 64चे घनमूळ 4. कळलं? असं आहे ते. मग आता ह्या घनमुळात 8चं उत्तर किती? 2. आणि त्याचा वर्ग, मग 2चा वर्ग इथं म्हणला 4, हे 4, हे 4, 4 4 कटलं. समजलं आता? लिहून घ्या. झालं लिहिणं? एक मिनिट, ते पाहू आता आपण थोडस. घ्या. घनमुळात 125 लिहा बरं, याचं उत्तर किती? 5. म्हणजे 5चे घनमूळ. थोडक्यात याचा अर्थ असा पण असतो, 125 चा घातांक 1/3, हे घनमूळ म्हणजे 1/3, मग किती आलं? 5. हे घनमूळ असं समजा. 25, 25चा वर्गमूळ याचा अर्थ असतो 25चा घातांक 1/2. इथं काही नाही म्हणजे 2 असतो. किती ते? 5. समजलं? लिहून घ्या हे दोन्ही पण. घनमूळ म्हणजे 1/3. घातांक धडा शिकवायचा आहे आपल्याला, शिकवायचा आहे, शिकू आता पुढे दिवाळीनंतर. किंवा असं पण असतं इकडे बघा, 64 करणीमध्ये 4, 64चे चौथे मूळ, 64चे चौथे मूळ कोणते? 64चे चौथे मूळ एक मिनिट, 64 नाही निघणार, 8 64 नाही होणार, 256 होईल. हा, 256चे चौथे मूळ म्हणजे कसं, कोणत्या संख्येला 4 4 वेळा गुणाकार केल्यावर 256 येईल? 4 ला येईल बहुतेक. हा म्हणा बरं, 4 चौक 16, 16 चौक 64, 64 चौक, हा मग ते 64 4 4 म्हणजे 256 चौथं मूळ आलं 4. शिकू आपण घातांक धड्यामध्ये. हे कोणतं चौथं मूळ त्याचं निघत नाही.
कळलं? घनमूळ वर्गमूळ पाठ करा. वर्ग आणि घन जर पाठ असतील तर घनमूळ आणि वर्गमूळ पण तुम्हाला येऊन जाईल. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला ते सर्व येऊन जाईल. ठीक आहे मग विद्यार्थी मित्रांनो, चला 8 वाजून 31 मिनिट झाले. चला आता समभूज त्रिकोणाचे क्षेत्रफळ पाठ करा. आजची तासिका आपण इथेच थांबूया.